नमस्कार, PrimeTime Maharashtraमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक mohan bhagwat यांनी एक विधान केलेलं आहे. त्यांनी आज जे विधान केलं ते विधान ऐकल्यानंतर मला आश्चर्यही वाटलं आणि आनंदही झाला. आनंद यासाठी झाला की या देशामध्ये, या राज्यामध्ये जे काही विकृत मानसिकतेची जी मंडळी आहेत यांना एक संदेश आज मोहन भागवतांच्या या विधानामुळे नक्कीच गेलेला असेल, त्यामुळे मला आनंद झालेला आहे. अर्थात मोहन भागवतांनी काय विधान केलेलं आहे हे आपण बघणार आहोत या व्हिडिओतनं. त्यामुळे तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि हो, आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून सबस्क्राईब करा. मंडळी, आज सरसंघचालक mohan bhagwat हे नागपूरमधल्याच एका कार्यक्रमासाठी गेले होते. पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये बोलत असताना मोहन भागवतांनी जे विधान केलंय ते अत्यंत महत्त्वाचं विधान केलंय. म्हणजे संघाने आतापर्यंतच्या गेल्या महिन्याभरामध्ये जी काही विधानं केली आहेत ती फार महत्त्वाची आहेत. या विधानातनं ज्यांना मेसेज जायचे ते गेलेले आहेत, पण आजचं विधान हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. त्यांनी आज बोलताना असं सांगितलं, खरं तर संघ जो आहे, संघ हा तत्वविचारांवर आणि ज्याला आपण म्हणतो की व्यक्तिवाद न मानणारा असा संघ आहे. पण डॉक्टर हेडगेवार असतील, गोळवलकर गुरुजी असतील किंवा बाळासाहेब देवरस असतील, या मंडळींनी म्हणजे त्या काळातले जे काही सगळे हे सरसंघचालक होऊन गेले, या मंडळींनी कायम एकच गोष्ट सांगितलं आहे की संघ जरी व्यक्तिवाद मानत नसला तरी साकार आदर्श हे आपल्याला हवे असतात. मग अशा वेळेला पुराण काळातील हनुमान आणि आधुनिक काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हेच आपले आदर्श आहेत. आणि याच पद्धतीचं विधान मोहन भागवतांनी सुद्धा केलंय. mohan bhagwat म्हणाले की पुराण काळातला हनुमान आणि आधुनिक काळातले छत्रपती शिवाजी महाराज हेच आपले आदर्श आहेत. याचं कारण सांगतानाही ते म्हणालेले आहेत की या देशावर आत्तापर्यंत अनेकांनी आक्रमणं केली. मुघलांचं आक्रमण हे सर्वाधिक काळ या आपल्या देशावर राहिलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, त्यानंतर त्यांची कारकीर्द सुरू झाली. छत्रपती शिवाजी महाराज हे दिल्ली आग्र्यावरनं औरंगजेबाच्या तावडीतून जसे निसटले, त्यानंतर त्यांनी मुघलांना या देशातून कसं परतवून लावलंय. आज छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच या देशावर पुन्हा आक्रमण करायला कोणी धजावलेलं नाहीये. त्यांच्यानंतर शिवाजी महाराजांमुळेच या देशावर नंतर आक्रमण झालं नाही, या शब्दामध्ये मोहन भागवतांनी आज छत्रपती शिवाजी महाराज हेच कसे आदर्श आहेत हे पटवून दिलेलं आहे. आणि म्हणूनच जो संघ व्यक्तिवाद मानत नाही, जो संघ तत्व विचारांवर चालतो त्या संघाने आज आदर्श म्हणून आपण छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघतो हे म्हणणं, या खरं तर वाक्याचं आपण स्वागत केलं पाहिजे आणि म्हणूनच मला त्याचा आनंद झालेला आहे. आनंद दुसऱ्या गोष्टीसाठी झाला की या देशामध्ये, या राज्यामध्ये अशी काही विकृत मानसिकतेची मंडळी आहेत की जे कुठल्या ना कुठल्या तरी रूपामध्ये कुठल्या तरी हिंदुत्ववादी संघटनांशी म्हणा, पक्षांशी म्हणा ते निगडीत असतात आणि ते या समाजामध्ये अशी काही विधानं करतात की ज्या विधानांमुळे या देशातलं स्वास्थ्य, या देशातली शांती ही कुठेतरी त्या शांततेचा भंग होईल अशा पद्धतीची ही विधानं केली जातात. नुकतीच आपण बघितलंय प्रशांत कोरटकर सारखे विकृत आहेत, तो मराठी एक अभिनेता आहे, एवढंच कशाला, भाजपाचे एक खासदार आहेत ओडिसामधले, त्यांनी मधल्या काळामध्ये एक विधान केलं की नरेंद्र मोदी हे पूर्वजन्मीचे छत्रपती शिवाजी महाराज होते. आता अशा पद्धतीची विधानं करून तुम्ही समाजामध्ये तेढ का बरं निर्माण करता? आज समाजामध्ये जी शांतता आहे त्याचा भंग का करता? हे कोण सांगणार या मंडळींना? मला वाटतं आज mohan bhagwat ज्या पद्धतीचे किंवा संघाकडनं ज्या पद्धतीची विधानं येत आहेत ही या मंडळींसारखी साठी एक चांगली चपराक आहे आणि म्हणूनच आजचं जे मोहन भागवतांचं विधान आहे या विधानाने निश्चितच महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमींना, महाराष्ट्रातल्या तमाम महाराष्ट्रीयनांना आणि या देशातल्या देशवासियांना नक्कीच आनंद वाटला असेल, कारण प्रत्येक जण आज आपला आदर्श म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांकडेच पाहतोय. सरसंघचालक mohan bhagwat ज्या कार्यक्रमाला उपस्थित होते त्या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सुद्धा होते. नितीन गडकरींनी सुद्धा आपल्या बोलताना आपल्या भाषणामध्ये हेच सांगितलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराज हे 100% सेक्युलर होते. सेक्युलर शब्दाचा अर्थ विशद करताना त्यांनी असं सांगितलेलं आहे की याचाच अर्थ सर्व जाती पाती किंवा सर्व धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन जाणं हेच शिवाजी महाराजांनी आपल्या समोर आदर्श ठेवलेला आहे. मोहन भागवतांनी जे पुढचं विधान केलंय किंवा पुढे जे ते मांडणी केली आहे ही देखील अत्यंत महत्त्वाची आहे. mohan bhagwat म्हणाले, जेव्हा आपण छत्रपती शिवरायांचा आदर्श आपल्याला आपल्या डोळ्यासमोर ठेवतो तेव्हा त्यांच्या विचारांनी आपण काम सुद्धा केलं पाहिजे, जे आज होताना दिसत नाहीये. त्यामुळे खरंच मोहन भागवतांच्या या विधानामध्ये अनेक गोष्टींचे अर्थ दडलेले आहेत. ज्यांना मेसेज द्यायचा आहे तो मेसेज सुद्धा अगदी स्ट्रॉंगली गेलेला असेल याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. पण आजच्या मोहन भागवतांच्या या विधानाचं आपण सगळे स्वागत करूयात. या विधानामुळे निश्चितच आपल्याला आनंद झाला असेल. तुम्हाला काय वाटतंय?
ते नक्की आमच्या या कमेंटमध्ये तुम्ही सुद्धा कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.